नमस्कार, मी जयश्री तोरडमल. आज मी सांगणार आहे की मार्गशीर्ष महिन्यातील उपवास कसे करायचे. पहिल्यांदा हे समजून घ्या की मार्गशीर्ष महिना हा लक्ष्मीनारायणचा आहे. भगवद्गीतेमध्ये सुद्धा लिहिलेलं आहे की मार्गशीर्ष महिना हा नारायणांचा आहे. नारायण म्हणजे लक्ष्मीनारायणांचा महिना आहे. खूप पवित्र असा हा मानलेला महिना आहे. तुम्हाला जर लक्ष्मी प्राप्त करून घ्यायची असेल, तुमचे दुःख दारिद्र्य दूर करून घ्यायचे असेल, जे काही अडीअडचणी आहेत तुमच्या जीवनामध्ये, सर्पदोष असो किंवा जे काहीही अडीअडचणी असो, तर त्या सर्व अडीअडचणी दूर करण्यासाठी तुम्ही विष्णूंना प्रसन्न करून घेऊ शकता. आणि विष्णूंना प्रसन्न करून घेण्यासाठी तुम्हाला विष्णूंची पूजा अर्चा करावी लागणार आहे. आणि विष्णूंची पूजा करण्यासाठी मार्गशीर्ष महिन्यामध्ये सुरुवात करावी लागणार आहे. कारण मार्गशीर्ष महिना हा विष्णूंनी खूप पवित्र मानलेला आहे. मार्गशीर्ष महिना हा वरदान म्हणूनच विष्णुदेवांनी दिलेला आहे. त्यामुळं तुम्हाला पहिल्यांदा जर लक्ष्मीनारायण प्राप्त करून म्हणजे लक्ष्मी प्राप्त करून घ्यायची असेल तर तुम्हाला विष्णूंची पूजा ही 100% करावी लागणार आहे. आणि ती पूजा म्हणजे कसं, तुम्हाला विष्णुदेवांची एकतर भगवद्गीता एक वाचावी लागणार आहे. आणि जर भगवद्गीता जर तुमच्याकडून नाही वाचून झाली तर तुम्हाला नारायणचं नामस्मरण करावं लागणार आहे. आणि हा जर मंत्र तुम्ही म्हणले ना, सर्वोत्तम मंत्र आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. हा खूप शक्तिशाली मंत्र आहे, खूप पॉवरफुल मंत्र आहे. या मंत्राने पापमुक्त तर 100% 101 म्हणजे पापमुक्त होण्याचाच हा मंत्र आहे. लक्ष्मी प्राप्त करण्यासाठी हा मंत्र आहे. तुम्ही जास्तीत जास्त सेवा विष्णुदेवांची करा. विष्णुदेवांचा गुरुवारीचा उपवास असतो, गुरुवारी उपवास करायचा. एक तर कसं आहे, शास्त्रामध्ये कसं लिहिलं आहे, मार्गशीर्ष महिना हा आहे ना फक्त एक टाइम जेवण करून चालतो. जमलंच तर तुम्हाला एकच टाइम जेवण करायचं. बघा, आपले पूर्वज पण सांगायचे की मार्गशीर्ष महिन्यात नेहमी एक टाइम जेवायचं. आणि भगवद्गीतेमध्ये सुद्धा तेच लिहिलेले आहे की एक टाइम मार्गशीर्ष महिन्यामध्ये कोणत्याही तुम्ही जेवण करा. दिवसभर उपवास करून संध्याकाळी एक टाइम जेवलं तरी चालते किंवा सकाळी एक टाइम जेवलं तरी चालते. दिवसभर फळं खाल्लं तरी एखादं चालते तुम्हाला.
म्हणजे जास्तीत जास्त सेवा करणे, देवाधर्माचे कोणतेही कार्य करणं हे मार्गशीर्ष महिन्यामध्ये आहे. तुम्हाला सांगते, महादेवाच्या पोथी पुराणामध्ये पण मार्गशीर्ष महिन्याचं खूप महत्त्व आहे. महादेव पार्वतीचा विवाह मार्गशीर्ष महिन्यामध्येच झालेला आहे. त्यांनीही खूप महत्त्व सांगितलेलं आहे. त्यांनीही सांगितलेलं आहे की महादेवांनी सुद्धा सांगितलेलं आहे तुम्ही की नारायणला प्रसन्न करून घ्यायचं असेल विष्णुदेवांना तुम्हाला, तर तुम्ही मार्गशीर्ष महिन्यात विष्णुदेवांची जास्तीत जास्त पूजा करा. तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारचे लक्ष्मीचं व्रत करता, तुम्ही व्रत करता बरोबर आहे, पूजा वगैरे मांडता हे, पण तुम्ही हे लक्षामध्ये घ्या, मार्गशीर्ष महिना हा लक्ष्मीनारायणचा जोडीचा महिना आहे. एकटी पूजा लक्ष्मीची तुम्ही करू नका, बरोबर विष्णूंची पूजा करा. ज्यावेळेस तुम्ही मार्गशीर्ष महिन्याच्या चौरंगावर लक्ष्मीची पूजा मांडताय त्यावेळेस विष्णूचीही पूजा करायची. तुम्ही लक्ष्मीनारायणचा फोटो विष्णू गरुडावर बसलेला जर आणला आणि तुम्ही त्याची जर पूजा केली, त्याच्यासमोर जास्तीत जास्त ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र जर म्हणले तर तुमच्या जीवनामध्ये भरपूर चमत्कार व्हायला सुरुवात होईल. 100%, 101% हा माझा अनुभव आहे, कारण तो मंत्रच माझा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र हा माझा आहे, म्हणजे माझा आहे म्हणजे मी तो मंत्र बोलते, पण त्यांनी खूप फरक पडतो. माझा स्वतःचा अनुभव आहे. म्हणजे जीवनामध्ये असा बदल होतो ना की माणूस पार तळाला गेलेला वर यायला खूप मदत होते. म्हणजे जिथं माणसाचं संपतं तिथं सुरू होतं ह्या मंत्राने, असं तुम्ही म्हणलात तरी चालेल. पॉवरफुल मंत्र आहे आणि तुम्ही विष्णूंची सेवा करा या महिन्यामध्ये, खूप चांगला आहे. आणि विष्णूंची सेवा करायची म्हणजे ज्या वेळेस तुम्ही, मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे लक्ष्मीनारायणची पूजा मांडा आणि दानधर्माला हा महिना खूप पवित्र मानलेला आहे. मग तुम्ही ब्राह्मणाला द्या, अन्नदान तुम्ही जास्तीत जास्त या महिन्यामध्ये करू शकता. कोणत्याही गोष्टीचं, फळांचं किंवा जेवणाचं किंवा काही घरामध्ये तुम्ही जेवायला घाला माणसं किंवा बाहेर दान करा, पण अन्नदान हे 100% करा, खूप पवित्र मानलेलं आहे. आणि तुम्ही ते गुरुवारच्या उपवासाच्या लक्ष्मीच्या सुवासनी वगैरे घालताय, काय हरकत नाही घाला, पण 100% लक्ष्मीनारायण म्हणून एक जोडपं कोणतंही जेवायला घालायचं, त्यांना टावेल टोपीचा आहे, ब्लाऊज पीस त्या लक्ष्मीला द्यायचा आणि नारायण म्हणून तिच्या मिस्टरांना टावेल टोपी वगैरे देऊन ते त्यांची पूजा करून त्यांच्या पाया वगैरे पडायचं. असं तुम्ही नारायणांची पूजा करू शकता. नारायणला केळ प्रिय आहे, पिवळा कलर पिवळा आहे, तुम्हाला नारायणला तुपाची वात लावायची, लवंगा ठेवायच्या तिथं. आणि सर्वात मेन महत्त्वाचं म्हणजे तुम्ही कधीही नारायणांची ज्यावेळेस पूजा करायला बसता, सर्वात महत्त्वाचं म्हणजे तांब्या भरून पाणी तिथं जवळ ठेवायचं. ते पाणी ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. नारायणची पूजा करायची म्हणजे कुठंही करा तुम्ही, पण पाणी ठेवणं महत्त्वाचं आहे. त्या पाण्याचं पण महत्त्व आहे. तुम्ही ते पाणी ठेवायचं, त्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची, 2 लवंगा टाकायची, एक तुळशीचं पान टाकायचं आणि ते पाणी जे आहे ते नारायण लक्ष्मीनारायणच्या पुढं ठेवायचं. आणि जो तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे लक्ष्मीनारायणचा तो म्हणायचा, पण शक्यतो ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणा. तुम्हाला भगवद्गीता जरी वाचायची असली ना, भगवद्गीता जरी वाचताना सुद्धा तुम्ही तो तांब्या भरून ठेवू शकता. ठेवू शकता म्हणजे ठेवायचाच. तुम्ही कधीही लक्षात ठेवा, लक्ष्मीनारायणची जर पूजा करायचं असेल तर त्यांना जलामृत हे लागतंच. अशा पद्धतीने तुम्ही लक्ष्मीनारायणची नेहमी पूजा करा, म्हणजे तुम्हाला सर्व धन प्राप्त होईल, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होतील. व्हिडिओ जर आवडत असला तर 100% कमेंट बॉक्समध्ये जय श्री लक्ष्मीनारायण लिहित जा आणि व्हिडिओला लाईक करत जा, सबस्क्राईब करत जा. ओके, नमस्कार.